नवघर माणिकपूर शहराबद्दल मी बोलेन, कारण आमच्या इथे कसं आहे, पूर्व आणि पश्चिम. जे पूर्वेकडनं गणपती, सर्वच गणपती पश्चिमेला एकाच ब्रिजवरनं येतात. दोन ब्रिज होते, जुना बंद आहे, एकाच ब्रिजवरनं येतात. वाहतुकीची फार मोठी कोंडी होते, तुम्हाला ते सर्व सांगतील. दुसरी गोष्ट, कृत्रिम तलाव आमच्या इथे पंचवटीला तिकडे नाक्यावरती तिकडे अंबाडी रोडला केलं जातं, ते तिकडे काही होतात. तर कृत्रिम तलाव जे ते बनवणार आहेत त्याची साईज मोठी करून जर तुम्ही पूर्वेला जर केलेत तर पूर्वेचे गणपती, नोंद करावी कृपया, पूर्वेचे गणपती एवढ्या लांबून ते 4 वाजता संध्याकाळी सकाळी संध्या सायंकाळी करतात, रात्री 10, 10:30, 11 वाजेपर्यंत आमच्या इथे अंबाडी रोडला पोहोचतात आणि ते विसर्जन करायला तलावात जातात. हा एक मोठा समस्या आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये आता जो तलावाचा प्रश्न होता, ग्रामीण लोक, आता दिवाणमान एक गाव आहे तिथे, ते गावाचं असं पारंपरिक आहे, त्यांचं उत्सव मंडळ आहे, ती लोक विसर्जन करण्यासाठी ते तलावामध्ये कार्य करतात, सेवा देतात. मग त्या गावाची मंडळ, त्या गावकीची जी मंदिर आहेत, त्यांची गणपती आहे, गौरी आहे, त्यांनी मग विसर्जन कुठे करावं, हा एक भावनिक मुद्दा होऊ शकतो. तुम्ही त्याच्यावरती पण विचार करावा, कारण काही तलावं अशी आहेत ना की जिथे पारंपरिकरित्या सण साजरे केले जातात. जर दिवाणमध्ये जर तुम्ही आलात तिकडे गावामध्ये, आम्ही त्याच गावातले लोक आहोत, तर तिथे आम्ही पाहिलेलं, तिथे हा सण नाही तर एक पारंपरिकरित्या सण साजरा केला जातो. मग त्यांच्याशी पण चर्चा करावा. मला वाटतं भविष्यामध्ये आपल्याला सर्व मंडळांना देखील एक आपली आचारसंहिता ज्यावेळी निघते ते आपली पण मंडळाच्या बाजूने एक समिती स्थापन करून आपण यांच्याशी वेळोवेळी जर चर्चा केली तर फार बरं होईल. तर गणेश मंडळ फक्त गणपती मंडळ नाही, आता त्याच्याबरोबर आपली दहीहंडी उत्सव असतो, ती पण मोठ्या प्रमाणात करतो, नवरात्री असतो. तर या उत्सव मंडळाच्या माध्यमातून धार्मिक भावना न दुखवता आता रस्त्याचा प्रश्न मध्यंतरी इकडे कोणीतरी मांडला. आपले मागच्या टायमाला आम्हाला नवघर माणिकपूरमध्ये असा अनुभव आला की गणपतीला 4 दिवस असताना रस्त्याचं काम चालू झालं आणि गणपती ज्यावेळी आगमन होतं काही सार्वजनिक मंडळाचं, ते 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस आधी आगमन होतं. जर आपण 10 दिवस आधी, 15 दिवस आधी जर हे रस्ते जर व्यवस्थित केले तर तेही देखील चांगले राहील. कृपया त्याची नोंद घ्यावी. काही मंडळांची अपेक्षा असते की आम्हाला महानगरपालिकांनी, पोलीस विभागाकडनं ते सर्वांकडे सहकार्य राहावं, परंतु यांच्यामध्ये संवाद होत नाही आहे. आणि हा संवाद जर आपल्याला कमी करायचा असेल, साधायचा असेल तर महानगरपालिकेचे त्या त्या विभागाप्रमाणे, म्हणजे एच असेल, सी असेल, तुमचे जे विभाग आहेत त्या त्याप्रमाणे अधिकाऱ्यांनी त्या त्या जी जुनी मंडळ आहेत त्यांच्याशी संपर्क राहावा. धन्यवाद.
खूप चांगल्या अशा सूचना या तुमच्याकडनं आलेल्या आहेत. म्हणजे मी साहेबांच्या सूचना सांगतो की जे पर्यावरण दूत होते त्यांच्या लिस्ट आमच्याकडे आहे, त्याची सगळी माहिती दिली जाईल. दिवे मॅडम लक्षात ठेवावे. दुसरा मुद्दा त्यांचा होता की खरी गोष्ट आहे की आपल्याला टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केली गेली पाहिजे. मागच्या वर्षी ही सूचना आली होती, त्या पद्धतीने आपण टॉयलेट बाथरूमच्या व्यवस्था केल्या होत्या. दोनदा ते साफ होतील याची देखील आपण व्यवस्था बघितलं होतं, तर ती पण आम्ही यावर्षी पण नक्की करणार. आता साहेबांचा मुद्दा होता की पूर्वेकडे आपल्याला कृत्रिम तलावाची व्यवस्था केली पाहिजे. पाचंगे तुम्ही लक्षात ठेवा, किंबहुना पवार साहेबांशी किंवा अशा त्या त्या ठिकाणचे जे मंडळ आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडनं जागा आयडेंटिफाय करून घ्या किंवा आपल्या माहितीतून जागा आयडेंटिफाय करून घ्या आणि त्या ठिकाणी मागच्या वर्षी केले नसेल तर यावर्षी मात्र आठवणीने कराव्या. हा दुसरा मुद्दा आहे. त्यांचा तिसरा मुद्दा आणखी अतिशय पटण्याजोगा आहे की आपण एकदम घाईकुतीला आल्यानंतर ते काम चालू करतो, तर ती फार मोठी चूक आहे आणि होल हार्टेडली मान्य केली पाहिजे प्रशासनाने पण की ती ती गोष्ट यावर्षी व्हायला नाही पाहिजे. त्यामुळे त्यांचं म्हणणं असं आहे की 7-8 दिवस अगोदर बाप्पाला आणलं जातं आणि नंतर मग प्रतिष्ठापना होते, तर त्यावेळेस देखील त्यांचे रस्त्याची क्वालिटी खड्डेमुक्त असला पाहिजे किंवा पॅचवर्क चांगल्या क्वालिटी झालेला असला पाहिजे. यावर्षी किमान त्यांच्या सूचनेचा आदर करून ते काम करावं, हा एक मुद्दा होता. आणि याच्यासाठी सुद्धा पॅचवर्क का आवश्यक आहे, ज्या आपल्या कागदी मूर्त्या असतात तर त्यांचं आणताना फार डेलिकसी असते, त्यामुळे पर्टिक्युलरली जे कागदाच्या लगदाच्या मूर्ती करणार असतील किंवा प्रतिष्ठापित करतात त्यांनी वेल इन ॲडव्हान्स सांगा बरं का, म्हणजे त्या रस्त्यावरचं पॅचवर्कवर पहिल्यांदा चांगलं ध्यान दिलं जाईल, लक्ष दिलं जाईल, जेणेकरून त्याने बाप्पाच्या कागदाच्या लगदाच्या मूर्तीला कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही. आणि ज्या ज्या सूचना येतील ना शासनाच्या, त्याच्यासाठी आपण उपायुक्त, क्षेत्रीय उपायुक्तांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या उपस्थित बैठक घेणार आहोत. त्याबरोबर माझी सूचना अशी असेल की पोलीस, MSEDCL आणि ट्रॅफिक यांना देखील चहा कॉफीसाठी आमंत्रित करा आणि त्यांच्याही काही सूचना असतील तर ते ॲड्रेस होतील आणि म्हणजे डायरेक्ट एक्सटेन्शन ॲक्टिव्हिटी होईल. कशी की गणेश भक्तांच्या सूचना डायरेक्ट पोलीसपर्यंत तिथंच, म्हणजे त्यांना जाऊन तिथं त्यांना सांगायची आणि कटकट करायची, बाचाबाची करायची किंवा तुम्हाला गोड बोलून सांगायची, विनंती करायची गरज येणार नाही आणि त्याचं प्रोसिडिंग करावं आणि ते आपण त्यांना पोलिसला देखील पाठवावं. या अनुषंगाने मी CP सरांची, DCP madam आहेत, आपले दोघं DCP आहेत, या सर्वांशी पण बोलून घेईल, त्यांना पण विनंती करेल की अशा वेळेस ज्या क्षेत्रीय स्तरावर किंवा प्रभाग स्तरावर ज्या बैठका होतील त्यावेळी आपले जबाबदार पोलीस अधिकारी जर पाठवले, सिनियर PI असतील, PI असतील, ACP असतील, तर त्या सूचना खालीपर्यंत पर्क्युलेट होतील. त्याच्यानंतर देखील तुम्ही जे म्हणतात ना की ए प्रभागामध्ये पण ते बोलले की ट्रॅफिक असते, तर त्यासाठी थोडंसं गणपती मंडळाने बी आम्हाला सहकार्य करा की ते मंडप जे घालताना ट्रॅफिक होणार नाही, समजा गर्दी कमी राहील, गर्दी झाली तर किमान वाहनं जातील, तर त्या ठिकाणी नागरिकांनी पण सहकार्य केलं. आणि मग ट्रॅफिक पोलीस बरोबर आम्ही बैठका घेणारच आहोत, MSEDCL बरोबर बैठक घेणारच आहोत, PWD बरोबर बैठक घेणारच आहोत, आमच्या सगळ्या JEN बरोबर आमच्या बैठका होणारच आहेत या रस्त्या बिस्त्यांच्या सर्वांच्या. त्या उपाययोजना करू, सर्वांचं सहकार्य या ठिकाणी आपल्याला लाभतच आहे, यावर्षी आणखी चांगल्या पद्धतीने लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि शासनाचं जी पॉलिसी नक्की होईल, जे जे धोरण नक्की होईल ते देखील आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल. त्याच पद्धतीने आपल्याला जे QR कोडबद्दलचं मला सांगितलं की प्रत्येक महामंडळांच्या, सॉरी, प्रत्येक मंडळाच्या दर्शनी भागामध्ये लावलं पाहिजे, तर ती देखील व्यवस्था करता येईल.
मूर्ती मूर्तिकारांची.
त्याच्यानंतर मागच्या वर्षी आपण QR कोडच्या माध्यमातूनच विसर्जन स्थळांचे रूटसुद्धा आपण दाखवले होते. तर यावर्षीसुद्धा त्याच्यामध्ये ॲडिशन काय होईल फक्त की जी आचारसंहिता आहे एक प्रकारची डूज अँड डोंट्स आहे, काय करावं किंवा काय करू नये किंवा कोणत्या उपाययोजना कराव्यात किंवा काय काय शासनाच्या सूचना आहेत, कोर्टाचे निर्णय आहेत, याची जी माहिती असेल ती QR कोडच्या माध्यमातून आपल्याला महामंडळांना पुरवण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी करावं. आपल्या IT टीमने हे मात्र लक्षात घ्यावं. ही चांगली विधायक सूचना हे बी करता येईल आणि विसर्जनाचे मार्ग देखील आम्ही तुम्हाला कळतील अशी व्यवस्था करतोय.
एक सूचना झाली सर, आपले कृत्रिम तलाव असतील ना.